श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, दहा जुलै गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. स्वामी भक्तांसाठी हा गुरुपौर्णिमा हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, तीस जून ते दहा जुलै या दिवसांपासून अकरा दिवस होतात. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. वीस जूनपासून स्वामींची एकवीस दिवसांची सेवा सुरू झालेली होती. मात्र बघा, ज्यांना अडचणी आलेल्या आहेत किंवा जे वीस तारखेपासून ज्यांना सेवा करणे शक्य झालेले नाही अशा लोकांनी तीस तारखेपासून आपल्याला स्वामींसाठी सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला स्वामींची सेवा ही दररोजच करायची असते. मात्र स्वामींची जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा गुरुपौर्णिमा असेल या प्रकारच्या सणानिमित्त आपल्याला स्वामींच्या सेवा हे अधिक करायच्या असतात. गुरुपौर्णिमा हा सण शिष्यासाठी आणि गुरूंसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींसाठी सुद्धा काही सेवा करायच्या असतात. तर या सेवा जर आपण केल्या तर नक्कीच स्वामी आपल्याला मनापासून आशीर्वाद देतात, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला स्वामी मिळवून देतात. म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर या सेवा आपल्याला कोणत्या करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पंचांगानुसार यावेळी आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही नऊ जुलै रोजी बुधवारी रात्री सुमारे एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती दहा जुलै रोजी गुरुवारी रात्री दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत राहणार आहे. पौर्णिमा तिथीचा सूर्योदय हा दहा जुलै रोजी असल्यामुळे आपण दहा जुलै या दिवशीच गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत. तर बघा, दत्तगुरू आणि स्वामी समर्थ यांचा सर्वात आवडता दिवस म्हणजे गुरुवार आणि योगायोगाने दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आणि गुरुवार येत आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला स्वामींची आणि दत्तगुरू महाराजांची सेवा करायची आहे. तर त्याचबरोबर बघा, तीस जून ते दहा जुलैपर्यंत अकरा दिवस होतात. तर तीस जुलै रोजी आपल्याला स्वामींच्या अकरा दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त करायची असते आणि जरी तुम्हाला संकल्प करायचा नसेल तरीही तुम्ही ही अकरा दिवसांची सेवा करू शकता. मात्र बघा, संकल्प केलेली सेवा ही स्वामींपर्यंत लवकर पोहोचते असे सुद्धा म्हटले जाते. आणि आपण संकल्प अशाकरिता केला जातो की आपण संकल्प केलेली सेवा ही कुठेही खंड न पडू देता आपल्याला दररोज अकरा दिवस ही सेवा करायची असते. म्हणूनच आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावेत आणि आपल्याला सुद्धा आपल्या नशिबात जे नाही ते मिळावे आणि आपल्या जर जीवनात कठीण प्रसंग येत असतील किंवा आर्थिक समस्या असतील, काही जरी आपल्या जीवनात समस्या असतील तर यासाठी जर आपल्याला या सेवा करायच्या असतील तर आपण संकल्प केलेला कधीही चांगला. म्हणूनच अकरा दिवसांच्या संकल्पयुक्त सेवेला आपल्याला तीस जून या दिवसांपासून चालू करायचे आहे. तर बघा, तीस जून सोमवार या दिवशी या दिवशीपासून दहा जुलैपर्यंत हे अकरा दिवस होतात. तर आपल्याला दररोज अकरा दिवस ही स्वामींची सेवा करायची असते. तर स्वामींच्या कुठल्या सेवा आपण करू शकता?
स्वामी चरित्र सारामृताची सेवा असेल किंवा तारक मंत्राची सेवा असेल किंवा बघा गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाची सेवासुद्धा आपण अकरा दिवस करू शकता. तर बघा स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला अकरा दिवस दररोज अकरा पाठ करायचे आहेत. तर अकरा पाठ म्हणजे आपल्याला एक ते एकवीस अध्याय एकाच दिवसात वाचायचे असतात. तर
तर अकरा दिवसांप्रमाणे आपले अकरा पाठ होणार आहेत. त्याचबरोबर बघा, जर तारक मंत्राची आपल्याला सेवा करायची असेल तर तारक मंत्र तुम्ही सात वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा, एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा अशा पटीने आपण ही सेवा करू शकतो. त्याचबरोबर बघा गुरुचरित्रातील आपला आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्यायाचे सुद्धा आपण या दिवशी सेवा करू शकता. तर अकरा दिवस आपल्याला अठरावा आणि चौदावा अध्याय वाचायचा असतो. तर बघा अशा प्रकारे कोणतीही सेवा आपण करू शकता. मात्र बघा अकरा दिवसाची असेल, सात दिवसाची असेल किंवा एकवीस दिवसांची असेल, ही सेवा करताना आपल्या आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते. संकल्प कसा करायचा तर बघा आपल्याला देवाची पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला स्वामींपुढे बसायचे आहे आणि एका पात्रामध्ये आपल्याला पाणी आणि एक चमचा घ्यायचा असतो. त्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू आणि एक फूल घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला फूल, हळदी कुंकू आणि अक्षता घेऊन आपल्याला संकल्प करायचा असतो आणि तो संकल्प आपल्याला कशाकरिता आपण करणार आहोत हे आपल्याला बोलून दाखवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या हातावरील अक्षतांवर आपल्याला पाणी सोडायचे असते आणि अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा असतो. तर बघा अशा प्रकारे आपण संकल्प करून ही अकरा दिवसांची सेवा करू शकता. मात्र बघा तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत हे आपल्याला स्वामींना सांगायचे असते आणि आपल्याला अकरा दिवस ती सेवा कशासाठी करायची आहेत हे सांगून आपल्याला संकल्प करून मगच त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा तीस जून ते दहा जुलैपर्यंत अकरा दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला कुठल्याही कारणासाठी जर सेवा करायची असेल तर आपण संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. जर आपण अशा प्रकारे सेवा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपल्याला स्वामी मिळवून देतात. त्याचबरोबर बघा निस्वार्थ मनाने देखील आपण ही सेवा करू शकता. आपल्या मनात कुठल्याही प्रकारची इच्छा नाही किंवा कुठल्याही प्रकारची आपली कोणतीही इच्छा नसताना जर आपण स्वामींची तशीच सेवा केली तर स्वामी आपल्याला भरभरून देतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना देखील स्वामी पूर्ण करतात. म्हणूनच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अकरा दिवसांची ही सेवा करायची आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.